मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू आणि श्री साईबाबा संस्थानचे माजी विश्वस्त राहुल कनाल यांनी काल त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत शिर्डीत येत मनोभावे साईबाबांचं दर्शन घेतलंय. याप्रसंगी त्यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता. शिर्डी व परिसरातील मित्रपरिवारानं युवा नेते विनोद राक्षे, आरिफ शेख यांच्या नेतृत्वात राहुल कनाल यांचा केक कापून शाल व पुष्पगुच्छ देत वाढदिवस साजरा करत गोरगरिबांना अन्नदान वाटप केलंय. यावेळी बोलताना राहुल कनाल यांनी म्हटलं की लहानपणापासून मी साईबाबांचा निस्सीम भक्त असून साईबाबांच्या नगरीत आल्यानंतर एक अनोखी ऊर्जा प्राप्त होते. आज वाढदिवसानिमित्त अन्नदानाचं वाटप करून मनाला समाधान प्राप्त झाल्याची भावना राहुल कनाल यांनी व्यक्त केली आहे.
ओम साईराम सगळ्यांना. एक माझी विश्वस्त म्हणून आणि माझी जी ओळख आहे पूर्ण मुंबई महाराष्ट्रामध्ये, ह्या दरबारची ओळख आहे. माझी आई असो, माझे परिवार असो, सगळे आम्ही साईबाबांचे भक्तालू आहोत. आणि याही निमित्ताने माझा वाढदिवस पण होता 25 तारीख. या निमित्ताने मी सर्व आपली टीम घेऊन इकडे आलो आणि बाबाचरणी फक्त एकच आम्ही इच्छा मागितली आहे की आम्ही इकडे पूर्ण सबुरीने आणि पूर्ण आपली श्रद्धाने परत येऊ आणि आमचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब परत या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असो आणि हेच बाबाचरणी आम्ही एक दुआ मागितली. ये दरवाजे का दादा बात ही अलग है. यहाँ पे जब भी आता हूँ, मैंने बचपन से लेके आज तक जब भी मैं बीमार हुआ तो मेरी मम्मी ने मुझे यहाँ की विभूति खिलाई है और यहाँ पे आने के बाद जो आनंद महसूस होता है, जो आशीर्वाद मिलता है. अभी मैं पिछले 6 दिन से हमारा ये पूरा परिवार यात्रा पे <coughs> दौरे पे है, आगे और 7 दिन दौरा है. <coughs> बस हमने साई बाबा चरणी यही प्रार्थना की कि हमें शक्ति मिले और हम महाराष्ट्र की सेवा कर पाए.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
आपके लिए
मेरा
एक्शन तो एक्शन.
हाँ, एक्शन. आओ लाला. लाला भाई आओ.
आज आम्ही पहिले सर्वप्रथम आपल्या महाराष्ट्राचे युवा नेतृत्व तसेच युवकांच्या सर्व मनावर व हृदयावर राज्य करणारा युवा नेतृत्व, उमदा नेतृत्व, आमचे परममित्र, आमचे बंधुतुल्य राहुलभाई कनाल यांचं शिर्डीच्या धर्म ऐतिहासिक नगरीमध्ये मी त्यांचं स्वागत करतो. त्याचबरोबर मी आज सर्व पत्रकारांसमवेत मी राहुलभाईंच्या बाबतीत फक्त 2च मिनटं घेईल की मी आता राहुलभाई आमचे बंधुतुल्य, आम्हाला नेहमी त्यांचं मार्गदर्शन असतं. परंतु मी एक आवर्जून सांगेन की महाराष्ट्रभर माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या एक खंदा नेतृत्व, त्यांच्या खंदा नेतृत्वाला एक पायाभरणी जे मूलभूत एक स्तंभ असायला हवा असतो ना, जसा जो चिर तरुण, तर त्या मूळ स्तंभाचं काम आज राहुलभाई कनाल करत आहेत. महाराष्ट्र राज्यभर एकनाथजी शिंदे साहेबांची पायामुळे हे मजबूत करण्याचं काम करत आहे. आणि नक्कीच अशा या उमदा नेतृत्वांचं मी मगाशी त्यांना सांगितलं की तुमचा जो सोशल व सामाजिक उपक्रम आहे, मुंबई ते गल्ली पार आमच्या खेडोपाड्यापर्यंत तो अतिशय जोमाने पोहोचला आहे, तरुणांमध्ये एक ऊर्जा निर्माण करत आहे. अशा या राहुलभाई कनाल यांना मी खरंच मी खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. तसेच नुकताच झालेला वाढदिवस त्यांचा या ठिकाणी आम्हाला साजरा करण्याचं एक आम्हाला एक सौभाग्य मिळत आहे. या प्रसंगी मी राहुलभाई आपणास खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो आणि असंच आपणा साईबाबाच्या चरणी प्रार्थना करे उदंड आयुष्य लाभो व तुमच्या कार्यामध्ये अशीच व उपप्राप्ती व भर पडत राहो अशी मी शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गे शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर 9767066685.